नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आज आमराई सांगली येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा संपन्न झाली. आयुक्त शुभम गुप्ता यांनी या कार्यशाळेत सहभाग घेत गणेश मूर्ती तयार केली. मूर्ती तयार करण्याचा आनंद घेतला आणि या कार्यशाळेत महापालिका क्षेत्रातील चारशेहून अधिक पर्यावरण प्रेमी गणेश भक्त सहभागी झाले होते. उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार ही कार्यशाळा संपन्न झाली. गेल्या वर्षी महापालिका प्रशासनाकडून गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा या उद्देशाने शाडूच्या मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली जाते आणि यासाठी शाडूच्या मूर्ती बनवणाऱ्या मूर्तिकार वंदना सेवलकर यांच्या माध्यमातून सर्वांना गणेश मूर्ती कशा बनवायच्या याचं प्रशिक्षण या कार्यशाळेत दिलं जातं. महापालिकेकडून सलग तिसऱ्या वर्षी या कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या होत्या. आमराईमध्ये सकाळी नऊ वाजता या कार्यशाळेला सुरुवात झाली. यामध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड शहरातील अनेक गणेशभक्त, नागरिक, शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी सहभाग घेतला होता. या तीन तासाच्या कार्यशाळेत एकूण चारशेहून अधिक गणेशभक्त सहभागी झाले होते. या सर्वांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता यांनी सुद्धा कार्यशाळेला भेट देत सगळ्यांचं कौतुक केलं. तसेच आयुक्त शुभम गुप्ता यांनी या कार्यशाळेत सहभागी होत स्वतः गणेश मूर्ती बनवली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, महापालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण हे उपस्थित होते. या कार्यशाळेचे संयोजन मनपाच्या शहर समन्वयक अधिकारी वर्षाराणी चव्हाण, राकेश धारिंजे, ऋषिकेश डुबल, शिवम शिंदे आदींनी केलं. यावेळी दीपक चव्हाण यांच्या गणेश भक्तिपर गाण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.